बाई आई कुठे काय माहिती, वावरात जायचंय. झोपल्या का काय काय माहिती, का गेल्या तिकडं अंजा काकूच्या इकडे काय माहिती. साई चाल जेवण कर. काय रे हे नक्षा काय केलाय? आईला घाबरावायला? एक काम कर, आई ना बेडरूम मध्ये झोपेला असेल बरं का. आई आपल्याला लय काम सांगते ना, आईला घाबरवूच आज. हे बाय आईच्या इकडे बसायचं पोटावर, असा असा गळा दाबायचा आईचा बरं का, असा. आ माझा नाही ना आईचा. म्हणा म्हातारे आम्हाला काम नाही सांगायचे, नाही तुझं रक्त पे, माझ्या मम्मीला आणि मला काम नको सांगू, आम्हाला घरीच आराम करू दे. हा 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 चल हळू हळू हळू, असं असं चल, असं चल, असं चल भूतावानी बाय असा. हात असे कर ना माग, असं कर. चल चल हे बाय ये तर खरंच भूताचं भारी दिसतं माहिती. हळूच हळूच चल चल, इकडून चल, असं चल इकडून, हळूच चल बरं का.
हे कोण? हे बाई ग, हे कोण आहे? हे बाई ग, मरत हे काय रे?
सावड्या कसा प्रँक केला, प्रँक केला आम्ही.
हे काय रे?
सावड्याने प्रँक केला. सावड्या दात कुठं आहे?
काय वाचकलं ना
दात कुठं पडले? एव्हा त्यांनी नकली दात लावले ते.
बाई ग, किती धडका भरला.
आईला लावून दाखव रे नकली दात कसे.
मला वाटलं भूताची वान बसला बोकांडी इड
तो म्हणतो आई मला लय काम सांगते ना, आईचा प्रँक करायचा आहे.
ना रे.
हा कसे? ओ इकडे पाहिजे दात कसे लावले नकली दात.
ते किती जिपराळ हे बाई ग.
फेकले दात.